तर मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदाच्या बेलवंडी परिसरात जी काही मानवी तस्करीची जी घटना समोर आली त्यानंतर पोलीससुद्धा आश्चर्यचकित झालेत, ज्यात पोलिसांनी आत्तापर्यंत एकवीस वेठबिगारांची सुटका केलेली. तर या लोकांना स्थानिक टोळ्यांनी बळजबरीने कामाला जुंपलं होतं आणि त्यांचा अमानुष छळसुद्धा केलेला आहे. तर या एकवीस जणांपैकी अनेकांना आपलं नाव, गाव काहीच आठवत नाही, तर त्यातील अनेकांची मनस्थिती ही अस्थिर आहे. तर मग अशात एकूण हे प्रकरण काय, तर याचबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा. तर अहमदनगरच्या श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत अठ्ठेचाळीस गावं आहेत, ज्यात पोलिसांना वर्षभरापूर्वी म्हणजेच तीस नोव्हेंबर दोन हजार बावीसला सुरेगाव शिवारात एका पोत्यात बेवारस व्यक्तीचा मृतदेह सापडला होता. तर या व्यतिरिक्त ढवळगाव येथे दोन हजार तेवीसच्या मे महिन्यामध्ये एका विहिरीत अनोळखी अपंग व्यक्तीचा मृतदेह हा आढळून आला होता. नंतर दोन हजार तेवीसच्या सप्टेंबरमध्ये सुद्धा अशीच घटना घडली, ज्यामुळे वर्षभर पोलीस या रहस्यमय मृत्यूंचा तपास करत होते. तर संशयितांच्या चौकशीमधून आणि पुरावे हातात आल्यानंतर पोलिसांनी अखेर डिसेंबर दोन हजार तेवीस महिन्यात आरोपींच्या मुसक्या या आवळलेल्या, ज्यात अठरा डिसेंबरला छापे टाकून आरोपींना अटकसुद्धा केलेली. तर याबद्दल बेलवंडीचे पोलीस निरीक्षक सांगतात, दोन हजार अकरापासून या भागामध्ये एकाहत्तर अनोळखी व्यक्तींचे मृतदेह हे सापडलेले आहेत. तर या भागात एकही औद्योगिक वसाहत नाही, त्यामुळे कामासाठी बाहेरून येणाऱ्यांची संख्या इतकी कशी याबद्दल त्यांना संशय हा आला होता. ज्यानंतर मग घटनांचा तपास करत इथे बेलवंडी पोलिसांना खबऱ्यांकडून काही माहिती मिळाली की या तालुक्यात काही स्थानिकांच्या टोळ्या काही माणसांना डांबून ठेवून त्यांच्याकडून घरची तसंच शेतीची कामं ही करून घेत आहेत, ज्यात अनेकदा त्यांना मारहाणसुद्धा ही केली जाते. इतकंच नाही तर या लोकांना विविध रेल्वे स्टेशनवर भीक मागण्यासाठी सुद्धा पाठवलं जातं. मग अशा व्यक्तींचा मृत्यू झाल्यानंतर त्यांचे मृतदेह पाण्यात किंवा गोणीत भरून हे टाकून देतात. तर या संदर्भात अशा गुलाम केलेल्या काही जणांना वीट भट्ट्यांवर आणि शेतात कामावर ठेवल्याची ही बातमी यांना मिळाली असं पोलीस निरीक्षक यांनी सांगितलेले. तर यानंतर मग पोलिसांची स्वतंत्र पथकं ही तयार करण्यात आली आणि बेलवंडी परिसरात शोध मोहीम ही सुरू झाली. तर मग ही शोध मोहीम सुरू असताना पोलिसांनी बेलवंडी परिसरातील आठ ठिकाणी छापे टाकून बारा पुरुष आणि एक महिला अशा तेरा वेठबिगारांची सुटका केली. तर घटनेतील अकरा आरोपींपैकी पाच जणांना अटक करण्यास सुद्धा यश आलेले. तर या शोध मोहिमेत पोलिसांनी अनेक घरांमध्येच नाही तर शेतात सुद्धा छापे घातलेले, ज्यात खरातवाडीतील अशाच एका घरातून सलमान उर्फ करण कुमार या तरुणाची सुटका ही करण्यात आली होती. तर अशा बऱ्याच वेठबिगारांची सुटका करण्यात आलेली. मग आता सुटका करण्यात आलेल्या वेठबिगारांची.
ओळख पटवायचं काम हे सुरू आहे. पण यांची नावं पाहिली तर बबलू, नरसिंह, कल्लू, सिद्धेश्वर, प्रकाश भोसले, वसीम जनसूर अली, गणेश, प्रवीण, वीरसिंग या पीडित व्यक्तींबद्दल आता अधिक माहिती घेण्याचं काम हे पोलीस करत आहेत. तर त्यांना आपलं पूर्ण नाव आणि मूळ पत्तासुद्धा सांगता येत नाही. तर यामध्ये सुटका केलेल्यांपैकी फक्त तिघांनाच आपलं नाव आणि पत्ता हा सांगता येतोय. ज्यात करम पाहिला तर हा मूळचा छत्तीसगडचा आहे, जो काही वर्षांपूर्वी आपल्या गावातून भरकटल्यानंतर हैदराबाद रेल्वे स्टेशनला निराधार म्हणून राहू लागला होता. तो भीक मागून आपलं गुजरण करत होता. परंतु पिलाजी भोसले नावाच्या आरोपीने त्याला जेवण आणि कपडे देतो म्हणत श्रीगोंद्याला आणलं आणि गुलाम बनवलं. तर पिलाजीकडे तो शेतीला पाणी देणं, शेण काढणं, जनावरांची देखभाल करणं अशी कामं करायचा. करणच्या सांगण्यानुसार त्याचा हा मालक त्याला इलेक्ट्रिक वायरने मारायचा. डोळ्याच्या वर झालेली मोठी जखम ही त्याला झाली होती, ज्यात सकाळी नाश्त्याला तिखट मिरची द्यायचा तर कधी जखमीवर मिरची लावायचा. तर करणला पिलाजीने फक्त अर्धवट जेवण दिलं, पैसे मात्र दिले नव्हते. त्यामुळेच त्याने पळून जाण्याचा प्रयत्नही केला. तर मोटरसायकलने पाठलाग करत त्याला पुन्हा शेतावर आणलं गेलं. तर करणला आपला पत्ता, कोणी नातेवाईक काहीच आठवत नाही, त्याला सर्व अर्ध आठवते. त्यामुळे आता करणला कुठे दुसरीकडे जायची भीती वाटते. तो पोलिसांना स्वतः सांगतोय की मला अहमदनगरलाच तुमच्यासोबत राहू द्या, दुसरीकडे कुठे राहिलो तर पिलाजी येऊन पुन्हा घेऊन जाईल. त्याच्या मनातली दहशत अजून डोकं वर काढते. तर पोलिसांच्या मते कदाचित मानसिकरित्या कमकुवत असणाऱ्या लोकांनाच या टोळ्यांनी हेरलं होतं, ज्यात माणसांना गुलाम म्हणून वागवणारे आरोपी गावात राहत नव्हते असं पोलिसांचं म्हणणे. तर त्यांचा मेंढपाळ आणि शेळीपालन हाच एक मुख्य व्यवसाय असल्याचं ते दाखवत होते. त्यामुळे इतर गावकऱ्यांना त्यांची फारशी माहिती नव्हती. तर काही ठिकाणी वेठबिगारांना जनावरांसाठी असलेलं खुराड्यातसुद्धा ठेवलं होतं. तर त्यांचं जेवणाचं भांडही वेगळं होतं. तर दुसऱ्या एका ठिकाणी ज्वारीच्या शेतात वेठबिगारांना लपवलं गेलेलं. तर आता सध्या पाहिलं तर हे सुटका केलेले वेठबिगार अहमदनगरमधील श्री अमृतवाहिनी ग्रामविकास मंडळाच्या अरणगाव येथील मानसेवा प्रकल्पात आहेत. या सेवाभावी संस्थेत त्यांचं समुपदेशन तसंच त्यांच्यावर मानसोपचार तज्ज्ञांकडून उपचार हे सुरू आहेत. तर बीबीसी वृत्तवाहिनीच्या एका रिपोर्टनुसार वेठबिगारीतून सुटका करणाऱ्या पोलीस दलातील ओळखीच्या चेहऱ्यांना बघितल्यावर पीडितांचे चेहरे हे खुलले होते. तर मूक असणारी एक महिला खानाखुणा करत तिच्यासोबत काय घडलं हे सांगण्याचा प्रयत्न करत होती. तर वेठबिगारीसाठी टोळीतल्या लोकांनी तिची जीभसुद्धा कापली होती असा संशय पोलिसांना आहे. आता पोलीस पीडितांच्या कुटुंबाचा शोध हा घेत आहेत. इथले काही वेठबिगार चार पाच वर्षांपासून काम करत होते, त्यामुळे त्यांचा बेपत्ता असण्याची तक्रारी शोधणं कठीण काम आहे. शिवाय त्यांच्या चेहरेपट्टीत आणि शारीरिक बदलामुळे शोध घेण्यासाठी आणखीन अडचण ही समोर येते. तर सध्या पोलिसांनी पाहिले तर आत्तापर्यंत चारुशिला रघुनाथ चव्हाण, रघुनाथ रायफल चव्हाण, जिल्लूर रायफल चव्हाण, अमोल गिरिराज भोसले, आबा जलिंदर काळे, दालखुश मुकिंदा काळे, नंदू किलचन गव्हाणे, सागर सुदाम गव्हाणे, अब्बास संभाजी गव्हाणे, सचिन जयसिंग गव्हाणे, काळूराम पाटीलबा पवार यांच्या विरोधात गुन्हे दाखल केलेले आहेत. तर यांच्यावर पाहिले तर मानवी तस्करी आणि गुलामगिरी संबंधित भारतीय दंडसंहिता कलम तीनशे सदुसष्ट, तीनशे सत्तर, तीनशे बेचाळीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस आणि वेठबिगार अधिनियम कायदा कलम सोळानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर मग आता लवकरच या आरोपींना शिक्षा देत पीडितांना न्याय मिळेल हीच आपण आशा ठेवूयात. अशात तुमचं या घटनेवर काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि मित्रांनो, अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.